हिंदू देवतांचा अवमान, भाजपकडून निषेध. संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड गटाच्या कार्यक्रमात हिंदूचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवमान केला गेला. याचा आज शहर भाजपकडून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. कार्यक्रमावेळी मंचावर शरद पवार हे उपस्थित होते. अवमान होत असताना त्यांनी विरोध केला नाही, या मानसिकतेचाही भाजप शहर अध्यक्ष नरेंद्र काळे यांनी निषेध केला. ही निदर्शने दाजीपेठ दत्तनगर येथे करण्यात आली. याप्रसंगी श्री कांचना यन्नम, वैशाली चालुक्य, रवी कय्यावाले, संजय साळुंके, सतीश महाले, सर्व पदाधिकारी, नगरसेवक, आघाडी मोर्चा सेल, शक्ती केंद्र प्रमुख उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
हे खऱ्या अर्थानं हे आंदोलन हे नाथाळाच्या माथी घालू काठी या पद्धतीचं हे आंदोलन आहे. कारण 2 दिवसापूर्वी संभाजी ब्रिगेडचं जे अधिवेशन झालं, त्या अधिवेशनाबद्दल प्रभू रामचंद्रांबद्दल ज्या वाईट शब्दात भाष्य केलं गेलं, त्या भाष्याचा सर्वप्रथम आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून निषेध करतो. हा निषेध करत असताना ज्या प्रभू श्री रामचंद्राला पूर्ण देश आपला आराध्य दैवत मानतो, अशा आराध्य दैवताबद्दल भाष्य करत असताना त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले शरद पवार साहेब हे तिथं बसून त्या स्टेजला एक पाठबळ देत होते. कुठेही त्यांनी त्याचा खेद व्यक्त केला नाही, निषेध व्यक्त केला नाही. स्वामी समर्थांबद्दल अतिशय वाईट भाषेत त्या स्टेजवर बोललं जात होतं. हे होत असताना प्रभू रामचंद्रांचा आणि स्वामी समर्थांचा जसा अपमान केला, तसं जे वक्तव्य केलं ते वक्तव्य करत असताना त्या नालायकाने असं म्हणलं की एका धोब्याने, म्हणजे एखाद्या माणसाने जर काही चुकीचं वक्तव्य केलं असेल तर ते पूर्ण समाजावर तुम्ही आणता आणि कुठंतरी ओबीसी समाजातले छोटे छोटे घटक दाबण्याचा प्रयत्न शरद पवारांकडनं होतोय, कारण त्या व्यासपीठाला पाठबळ हे शरद पवारांचं होतं.
यात भाजप 288 पैकी जवळपास 150 जागा लढू शकते, तर अजित पवार गटाला 70 जागा मिळू शकतात असं बोललं जातं. मात्र काही जागा राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे आम्ही या जागा सोडणार नाही.
जसं प्रभू रामचंद्रांचा आणि स्वामी समर्थांचा अपमान केलाय, तसाच हा ओबीसी समाजाचा अपमान आहे.
याशिवाय महाविकास आघाडीच्या काळातील काँग्रेसच्या वाट्याला 10 ते 12 जागाही आम्हाला द्या, अशी मागणी करण्यात आली आहे.
ओबीसी समाजातल्या छोट्या छोट्या घटकांना दाबण्याचा प्रयत्न आहे. आताच 8 दिवसापूर्वी परीट समाजाने, धोबी समाजाने फडणवीस साहेबांची भेट घेतली होती. त्यांच्याबद्दलच्या अडचणी त्यांनी सांगितल्या होत्या समाजातल्या, त्या सोडवण्यासाठी फडणवीस साहेब प्रयत्न करत होते. पण याला कसं दाबावं, एखाद्या लहान समाजाला कसं दाबावं, तर हे व्यासपीठ जे होतं ते ओबीसींना दाबण्याचं व्यासपीठ होतं आणि त्याला पाठबळ होतं ते शरद पवारांचं. म्हणून शरद पवारांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. व्हॉट्सअप, फेसबुक, फेसबुक पेज, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.